लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर मिळणार आहे, आनंदाची बातमी आहे. तर मोफत गॅस सिलेंडर, तर तुम्हाला काय करावं लागणार आहे 3 गॅस सिलेंडर भेटण्यासाठी, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताई, तर बघा, महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजना जी राज्यात सुपरहिट झालेली आहे. आता राज्यातील महिलांना अधिकाधिक सशक्तीकरणासाठी स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकारने आणखी एक धडाकेबाज निर्णय घेतला आहे, राज्यातील महिलांना घेतलेला आहे. तर बघा, तो काय निर्णय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघू शकता. तर बघा, राज्यातील महायुती सरकारने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी लाडक्या बहिणींना योजनेत पात्र झालेल्या महिलांना गॅस सिलेंडर कनेक्शन मोफत मिळणार आहे. बघा, तर त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर अन्नपूर्णा योजना जी आहे, मुख्यमंत्री साहेबांकडून अन्नपूर्णा योजना जी राबवली जात आहे, तर 3 गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा ताई, तुम्हाला कधी 3 गॅस सिलेंडर मिळाले नसतील तर तुम्हाला हे काम करायचं आहे. बघा, तुम्हाला फक्त तुमच्या शहरात असलेल्या ज्या आपण गॅस एजन्सीच्या सिलेंडरची तुमची घरी आहे त्या गॅस सिलेंडरच्या ऑफिसला तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, तिथे तुमच्या घरच्या गॅस सिलेंडर तुमच्या पतीच्या किंवा पुरुषांच्या नावावर असेल तर तो तुम्ही तुमच्या नावाने करायचा आहे. बघा, जर ते गॅस कनेक्शन जे आहे ते तुमच्या पतीच्या नावाने असेल, तुमच्या याच्या नावाने असेल तर तुम्हाला ते तुमच्या नावावर करायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही की तुम्हाला काय करायचं आहे. तर आपल्या घरच्या सिलेंडर घरच्या महिलांना बघा नावाने करण्यासाठी फक्त आपल्याला आधार कार्ड, पासबुक आणि राशन कार्ड हे तुम्हाला 3 वस्तू घेऊन जायचे आहे तिथं. ठीक आहे, Aadhaar card, passbook, ration card या 3 डॉक्युमेंट तुम्हाला तिथे घेऊन जायचे आहे. गॅसचे पेपर, कागदपत्रे सोबत घेऊन जायचे आहे व तिथे एक फॉर्म भरून घ्यायचा आहे, तिथं सबमिट करायचे आहे. नंतर 1 महिन्यांमध्ये तुमच्या घरच्या महिलांच्या नावाने गॅस सिलेंडर ट्रान्सफर होऊन जाईल. बघा, तर तुम्हाला 1 महिन्यानंतर हे होऊन जाणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला वर्षाला तुमच्या बँक खात्यांमध्ये 800 रुपयाप्रमाणे बघा, तर राज्य सरकारकडून प्रत्येकी 4 महिन्यानंतर तुम्हाला DBTद्वारे ट्रान्सफर मिळेल, म्हणजे वर्षाला तुम्हाला 2400 रुपये मिळणार आहेत. बघा, तर 3 गॅस सिलेंडरचे तुम्हाला एकत्रित 2400 रुपये मिळणार आहेत 3 गॅस सिलेंडरचे, म्हणजे 800 प्रमाणे. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी हे कामं करून घ्या, तुम्हाला फक्त एवढं करायचं आहे. तर तुम्हाला हे 3 गॅस सिलेंडर वर्षामध्ये मिळणार आहेत. हे आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, तर त्यांना राज्य सरकारकडून मोठी भेट देण्यात आली. तर ताईंनो, तुम्हाला 3 गॅस सिलेंडर कसे मिळणार ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. बघा, तिथं बँकेत तिथं तुम्ही गॅस कनेक्शनजवळ जाऊन तुमचं जिथं घराजवळ एजन्सी असेल तिथं जाऊन तुम्ही हे काम करून घ्या, गॅस एजन्सीला भेट देऊन. ठीक आहे, तर हे कामं तुम्ही करून घ्या आवश्यक. तुम्हाला 800-800 रुपयाप्रमाणे डायरेक्ट 3 गॅस सिलेंडर वर्षाला मिळणार आहेत. 800 याप्रमाणे तुमच्या DBTद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहेत. तर तुम्ही तिथे KYC असेल ते करून घ्या, छोटी KYC असेल किंवा जे तुम्ही तुमचा नंबर आहे पासबुकवरचा नंबर तुम्ही तिथं त्यांना सांगा. तर तुमचं हे आवश्यक काम करून घ्या. तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे 100% जमा होणार आहेत. आणि बघा, लाडक्या बहिणींना अजून मोफत म्हणजे त्यांना 2100 रुपये द्यायला सरकार अजून आता पुढचे पाऊल उचलत आहे. 1500 तर जमा झालेले आहे, परंतु 2100 सुद्धा त्यांना लवकरात लवकर जमा होणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन धमाकेदार आणि ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला. तर या व्हिडिओला तुम्ही एक लाईक जरूर करा ताईंनो. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.